Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वदेशी वस्तूंना प्रोत्साहन द्यावं आणि चायनीज वस्तूंना बहिष्कार करावा असं आवाहन केल्यानंतर मालेगावात व्यावसायिकांनी चायना मालाची होळी केली. या होळीत लाखो रुपयांच्या चायना वस्तू जाळण्यात आल्या. विनोद कुचोरिया या व्यावसायिकानं आपल्या दुकानातून चायनीज वस्तू बाहेर काढून त्यांची होळी केली आणि आता कधीही चायनाच्या वस्तू खरेदी किंवा विक्री करणार नाही असा ठाम निर्धार व्यक्त केला.
मी न्यू सरस्वती फर्निचरचा ओनर विनोद सुभाषचंद कुचेरिया. माझ्या वडिलांचा एकाहत्तर वर्षापासून हा बिझनेस आहे. मी एकावन्न वर्षापासून हा धंदा करत आहे. माझ्या धंद्यात मी चायनाचा माल आणला. आता नरेंद्र मोदी साहेब म्हणतात ते चायना माल बायकॉट करा. मी बायकॉट केलेला आहे. लाखो रुपयाचा माल विक जाळून टाकलेला आहे मी, कारण.
यावेळी इतर व्यावसायिकांनीही स्वदेशी वस्तूंवर भर देत चायना मालावर बहिष्कार करण्याचं आवाहन केलं.
News bureau, Daksh police news.
Malegaon.